नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही आहे. पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून दिला जाणार आहे. वर्ग 1ची जमीन असेल, सातबारा क्लिअर टायटल असलेली जागा आहे. या ठिकाणी तुम्हाला मी दोन प्लॉट दाखवणार आहे. एक 16 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि एक 49 गुंठेचा प्लॉट आहे. या व्हिडिओमध्ये दोन प्लॉटची शूटिंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. दोन्ही प्लॉट हे माझे स्वतःचे प्लॉट आहेत. डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा आहे. 16 गुंठे प्लॉटमध्ये तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता, आपलं रिटायरमेंट लाईफमधलं सेकंड होम बांधू शकता, तसेच विकेंड हाऊस या ठिकाणी बांधू शकता. अशी ही जागा आहे. वाडी वस्तीच्या जवळपास असलेला हा 16 गुंठ्याचा प्लॉट आहे. पूर्ण प्लेन सपाट आणि भात शेतीचा प्लॉट आहे. वर्ग 1ची जमीन आहे. सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. सातबाऱ्यात फक्त 2 ते 3 नावं आहेत. सेपरेट सातबारा आहे. हा 16 गुंठ्याचा सातबारा पूर्ण सेपरेट सातबारा आहे, कोणतीही अडचण नाही आहे. तसेच 49 गुंठ्याचा जो प्लॉट मी दाखवणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये, तो सुद्धा सेपरेट सातबारा आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे. 16 गुंठे जागेमध्ये तुम्ही घर बांधू शकता, कारण हा प्लॉट वाडी वस्तीमध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही फार्म हाऊस, आपलं छोटंसं कोकणी कौलारू घर बांधू शकता, सेकंड होम रिटायरमेंट लाईफमधलं बांधू शकता. या ठिकाणी शुद्ध ऑक्सिजन अवेलेबल आहे, कोणतंही प्रदूषण नाही आहे या गावामध्ये. तसेच किराणा मालाचं दुकान असेल किंवा इतर पिठाची गिरण असेल, या सर्व सुखसुविधा या गावामध्ये उपलब्ध आहेत. आपल्या या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ ही 2, 2.5, 3 किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व किराणा मालाची दुकान, कपड्याची दुकानं, मेडिकल, हॉस्पिटल किंवा स्कूल, कॉलेजेस सर्व उपलब्ध आहेत. आपल्या प्लॉटपासून मेन जो देवरुखचा डेपो आहे तो आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. खूप सुंदर आणि चांगल्या लोकेशनला आणि वाडी वस्तीमध्ये हा 16 गुंठ्याचा प्लॉट आहे. तसेच जो 49 गुंठ्याचा प्लॉट मी तुम्हाला सांगितला तो आपल्या ह्या प्लॉटपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. दोन्ही प्लॉट एकत्र विकणे आहेत, म्हणजे 49 गुंठे आणि प्लस 16 गुंठे हे दोन्ही जागा आम्हाला एकाच वेळेस विकायच्या आहेत. तर मंडळी, जो 49 गुंठ्याचा प्लॉट आहे त्याचा व्हिडिओ पुढे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लागवडी करू शकता, काजू आंब्याची लागवड करू शकता, बांबू लागवड करू शकता, सागवान लागवड करू शकता, असं वेगवेगळ्या प्रकारचं प्लांटेशन करू शकता. अशी सुपीक मातीची जागा आहे. त्यामध्ये सुद्धा भातशेती आहे. ती भातशेतीमध्ये तुम्ही भातशेतीसुद्धा लावू शकता. म्हणजे ज्या लोकांना गावाकडे घर पण बांधायचं आहे आणि आपल्याला शेती पण करायची आहे, अशा लोकांसाठी आजचा हा प्लॉट, दोन्ही प्लॉट हे सुवर्णसंधी आहे. दोन्ही प्लॉट विकत घेतल्यास तुम्हाला या ठिकाणी नक्कीच थोडंफार कमी जास्त करून दिलं जाणार आहे.
टोटली प्लॉट 65 गुंठ्याचा होतो आहे. 49 गुंठे आणि 16 गुंठे हे टोटली प्लॉट 65 गुंठ्याचा होतो आहे एकत्र प्लॉट. एकत्र प्लॉट तुम्ही विकत घेतल्यास तुम्हाला या ठिकाणी 12 लाख रुपयामध्ये मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त करून मी देणार आहे तुम्हाला किमतीमध्ये. तर मंडळी, ही पूर्ण जागा शेतीची आहे, दोन्ही पण प्लॉट हे शेतीचे आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. शेतीचा दाखला तुम्हाला या ठिकाणी 30,000 रुपयामध्ये आम्ही शेतकरी दाखला बनवून देत असतो. राजस्थानी शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी 30,000 रुपयामध्ये बनवून देऊ शकतो मी. तसेच बाकीचा हा प्लॉट तुम्हाला व्हिजिट करायचा असेल तर तुम्हाला एक दिवस आधी सांगावं लागेल. तसेच मंडळी, माझा फोन लागत नसेल, काही ठिकाणी नेटवर्कचा इश्यू आहे, त्याच्यामुळे तुम्ही फोन लागत नसेल तर व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता. तर मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून 300 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुणे आणि मुंबईपासून तुम्हाला यायचं असेल तर 5 तासामध्ये तुम्ही या जागेत येऊ शकता. आपली गाडी दोन्ही प्लॉटला टचमध्ये लागू शकते, म्हणजे दोन्ही प्लॉट जे आहेत ते पूर्ण डांबरी रोडला टचमध्ये आहेत. दोन्ही प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. म्हणजे पाण्यासाठी तुम्हाला मी मगाशी सांगितलं की बोरवेल खोदू शकता या ठिकाणी. अशी जागा खूप सुंदर लोकेशनला आहे, बाजारपेठेपासून जवळपास आहे. तुम्ही तुमचं 50 नंतरचं जे आयुष्य आहे ते सुंदर वातावरणामध्ये शुद्ध प्युअर ऑक्सिजनमध्ये घालू शकता आणि एक नवीन आयुष्य म्हणजे चांगलं आयुष्य असं या ठिकाणी तुम्ही जगू शकता. आपलं रिटायरमेंट लाईफ तुम्ही या ठिकाणी चांगलं जगू शकता. अशा ह्या दोन्ही जागा आहेत. तर वेळ घालवू नका, जागेला भेट द्या. जागेला भेट देण्याच्या आधी तुम्ही मला एक दिवस आधी सांगायला पाहिजे. नक्कीच मंडळी, दोन्ही जागा तुम्हाला आवडू शकतात. दोन्ही जागांचे व्हिडिओ तुम्ही लास्ट शेवटपर्यंत बघा. कोणती अडचण वाटली, कोणते प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर ते तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. खूप चांगल्या सुंदर लोकेशनमध्ये ह्या जागा आहेत दोन्ही पण. तर सुवर्णसंधी घालून देऊ नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तसेच मंडळी, संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून ही जागा 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे जो आहे संगमेश्वरचा, तिथून ही जागा 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि मुख्य जो देवरुख बाजारपेठेपासून ही जागा 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर नक्कीच मंडळी, सुवर्णसंधी आहे, वेळ घालवू नका, जागेला लवकरात लवकर भेट द्या. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.